हिसके ना जरा माझं दुखन.
हाय का गेले?
थोडं दोन आणखीन एक 15-20 सेकंद बस फक्त.
हे त्याचं शरीर दाखव किंवा.
हे फुटत असेल. त्याच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी पेटल्यात नवीन वर्षाला, त्यामुळे हे नाही पेटत, बंद केलं. काय सांगायचं सध्या?
मिनिट मोजितो.
मोहिते. स्वागत आहे सगळ्यांचं एक नवीन व्लॉग मध्ये. काय केकवर नाव टाकताय तुम्ही साहिल भाऊ?
घाबरतो का तू?
दुसऱ्यांच्या वाढदिवसाला कसे हे करताय आणि स्वतःचा वाढदिवस असेल तर आज टाकतोय बरं का इरफान, त्याचा वाढदिवस इरफान आहे, हा टाकतोय आमचा. टक्कल दिसतंय. लगेच झाकलंय.
हिसके ना जरा माझं दुखन.
हाय का गेले?
थोडं दोन आणखीन एक 15-20 सेकंद बस फक्त.
हे त्याचं शरीर दाखव किंवा.
अरे तो दिसना ना शरीर त्याचं काय आता.
हिसके ना जरा असे खालीवर खाली उड्या ना.
बर्थडे गिफ्ट चालू आहे त्याचं. आता बरोबर आहे. काहीच नाही. काय होतं लवचिक आहे तेवढा. आणखीन एकदा बस साहिल्या, आणखीन एकदा बस.
याच्या आयटमला काल बोललो नाही म्हणून राग काढते ते आता.
ना. हे कारण आहे का? लाल झालं पण लाल झालं.
अरे लय मोठा.
वा वा वा, काय काय नावं टाकलेत. एक नंबर, एक नंबर, मस्त.
ते चाटतंय ते त्याच्या आईला त्याच्या.
अरे त्याच्या डोक्यात का दुराळा बसलाय काय?
इकडे थांब ना.
पहिली उचलली.
तिकडे फोटो चांगले आहेत ना तिकडे.
अरे आधी आगीवरती धर, त्या आगीवरती धर आधी.
इकडे काय आहे?
माचीस लाव ना त्याला एक. होय, आणखी जळालच आहे थोडं, आणखीन जळण. होय इरफान, एक नंबर, मस्त.
निघते ते दोर आहे.
द्या शिव्या, द्या शिव्या, द्या शिव्या, द्या.
अरे गाडी नका खराब करू राव, गाडी नका खराब करू तुम्ही. अरे गाडी नका.
हा, घ्या घ्या अजय भाऊ, काय नाही, कोण नाही बघ. कुठे काय बघतोय तेव्हा?
म्हणल्या ते तेवढं काम करतोय माझी गाडी.
बरं काय करू, कापू का मी?
अरे केक खराब होते रे.
ए केक, केक पासून लांब.
कापा घ्या, चला तिकडे त्या बोकडाला तिकडे
या ना हो इकडे.
ठीक आहे, इथे असं कसं नाही.
ए माणूस.
अरे ह्याला पेटवायचं होतं.
केक वर नाही येणार असं कापा. फुटलं बाय जोरात.
माचीस कुठे? ए, काय कर मला तू?
बॉम्ब कुठे आहे तो? बॉम्ब
काय म्हणला?
एक फोडला, एक कुठे?
माझा बर्थडे येणारच आहे.
ए, यार, थांब ना. ए, थांब, तसं थांब ना.
इम्रान भाऊ बघून घे काय काय लिहिलेलं आहे. इम्रान भाऊ बघून घ्या तुम्ही हे काय चाललंय इथं.
अरे त्या कॅमेरा दाखव ना तिथे.
Cut cut.
Cut आहे प्रसाद, कट जर झालं का नाही?
काय काय लिहिलंय ते पण ते?
उधर, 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 उधर.
आज की पाटकी.
हॅपी बर्थडे. अरे कापला त्यांनी.
ए यार, काम ना की.
हॅपी बर्थडे. अरे टाळ्या वाजव के केक खायचे ह्याच्यातच थांबले होते काय? कोण टाळ्या वाजवणार? काय नाही, काय नाही.
ओ, पडा पडा.
अरे पेटव की.
नाही पेटणार ते, जाऊ दे.
गाडी कशाला घाण करतो?
हे फुटत असेल. त्याच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी पेटल्यात नवीन वर्षाला, त्यामुळे हे नाही पेटत, बंद केलं.
हा, चला.
नाही नाही नाही, बोल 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 बोल, तू बोल.
नाही, बऱ्याच गोष्टी भेटल्यात. आहे भरवा भरवा.
झालं झालं, संपलं साहेब भाऊ.
संपलं होय, जय.
हा.
साहिल भाऊला एक मिठी, एक प्रेमाची. एखाद्याला एवढा लॉस झालाय, त्याला सोडून द्यायचं त्याची पार्टी तरी तरी पण वाढदिवसाची पार्टी घेतात. यांना काय काय वाटतं का नाही? किती नराधम आहे तुम्ही. वाढदिवस आहे, मी मला वाटलं काय कन्फर्म नाही म्हणलं, एवढं काय हे नाही. आता मंचाव मोजितो घेतो काय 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 घेतो काय.
मांचेस्टर.
देवाची दाबात एंट्री. सोडली नाही पार्टी, पण पार्टी नाही सोडली. म्हणलं नसन पार्टी. काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय?
शून्यातून वर आलेली कंपनी आहे.
वाटलं होतं का पोरं करतील म्हणून घेतील पार्टी?
पोरांची तोंड बघून असं नाही का रावलं नाही याची.
राहवलं नाही त्याला शेवटी. म्हणलं मी येतो का. ए अरे इकडं काय आमचं काय नाही का?
इससे बुरा कुछ नहीं हो सकता.
हा.
नाही ते त्यांना
नाही, यांनी सांगितले घरी जेवूनच येतो म्हणून. म्हणून शेवटी त्यांनी म्हणलं जातो मी जरा.
त्यांना काय करायचं करू दे, आज त्यांचं ते.
आज बोलून घे, आम्ही येतो पुढे, काय विषय नाही.
पूर्ण टेबल घ्या तिकडं, आम्ही जातो तिकडं. सोरसू.
काय सांगायचं सध्या?
Mint mojito.
Mohite Patil.
Mohite मारायची म्हणून डायरेक्ट सहा मोहिते, सहा मोहिते द्या.
आणि मोहिते पेण्यासाठी नाही, बदला घेण्यासाठी.
बदला घ्यायचे फक्त बदला. आमच्या वाढदिवसाला सांगतो काय.
आणि स्टार्टर सांगा काय सांगायचं.
हो.
आणि बाकी स्टार्टर सांगा काय.
स्टार्टर सांगितलं ते काय ते क्रिस्पी, एक चिकन क्रिस्पी.
बर्फ नाही, तुटलेला ग्लास येतो.
चाटतोय भारी.
छोटी पप्पी आहे ती.
चाटतोय भारी. परत एकदा सांग.
मोहिते पाटील.
घेतला मोहिते, पण जायचं काय नाही. नाव नाही.
जमाना कसं
मारायची म्हणून घेतला मोहिते. मला पण एक मोहिते, व्हर्जिन मोहिते.
वर्जिन नाही ते.
मग
ते कोणते ते तर विचार.
मेंढे का?
मिनिट.
आता विषय असा आहे, माझा मोबाईलच झाला स्विच ऑफ.
हा. आम्ही तर चांगले चांगले भारीतले टी शर्ट घेऊन बसले. आता दोन्ही एकामध्ये फोन पे तेच बंद पडले का?
आता तुम्ही तुमचं बघा काय करावं आता.
रोहन, ती तयारी ठेवा फक्त घासायची, भांडी घासायची. मित्राच्या वाढदिवसाची एवढी आहे, एवढा लंगतोय तरी पण आलाय. नाही नाही नाही, पार्टीचा नाही विषय रे, मित्राचा वाढदिवस आहे मेन मेन ते कारण नाही एवढं लंगड त्यांनी कसं येईल ते.
पार्ट्या सोडायच्या.
हो, त्याला जात नव्हतं तरी पण त्यांनी ते हे घेतलं वर्जिन मोहित. <laughs> ते फक्त मित्राच्या वाढदिवसाची फक्त हे होती, बाकी काय नाही.
मिंट मोजितो रे.
मिंट मला वाटलं वर्जिन होता. पुष्पा.
पुष्पाबाई झुकेगा नाही झाला दाढीवर हात.
<laughs>